3 लाख सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले आणि असेच आज आपले सबस्क्राईब वाढत जाओ. आणि मस्त सेलिब्रेशनसाठी मम्मीने घरी छोटासा चॉकलेट केक बनवला आहे.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार आहे गुरुवार, म्हणून मी येलो रंगाची साडी वेअर केलेली आहे आणि ही न्यू साडी माझी फक्त 209 रुपयाला. मी तुम्हाला दाखवल्या होत्या ना, 4 साड्या मी सुरतवरून आणल्या होत्या पॅकेजमध्ये, त्यातली ही येलो कलरची साडी मी आज वेअर केलेली आहे आणि अशा पद्धतीने दिसते. तर खूप पातळ स्मूथ कपडा हिचा, एकदम म्हणजे अशी सुळसुळीत, अंगावर आहे की नाही इतकी हलकी फुलकी. आणि मी येलो कलर जास्त वापरत नाही, पण गुरुवार असल्यामुळे मी ना आज नेसली साडी, तर अशी दिसते मला साडी. आणि अजून लेस लावायची बाकी या साडीला, मला जायचंय मार्केटमध्ये ना, तेव्हा मी याला रेड कलरची लेस लावणार आहे, कारण यावरती रेड कलरचं ब्लाऊज छान दिसतं ना म्हणून. चला तर सकाळी मस्त सुरुवात झालेली व्हिडिओला आणि आज मी ना मस्त जवसची, सॉरी मी खूप वेळा मस्त मस्त बोलते, ती सवय लागलेली मला, पण मी आज ना छान जवसची चटणी बनवणार आहे. तर हे पॅकेट आणलेलं होतं अर्धा किलोचं जवसचं, त्यात यातली ना एक वाटी जवस मी काढून घेतली आणि छान अशी भाजली आहे, मंद आचेवरती भाजली आहे आणि त्यामध्ये तीळ, लसूण, कढीपत्ता, जिरं सर्व काही भाजून घेतलं. डिटेलमध्ये रेसिपी येईलच तुम्हाला माझ्या चॅनलवरती, रीलवरती पण, शॉर्टवरती पण रील येईल तुम्हाला, बघा तुम्ही. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स होत्या की जवसची चटणी आणि कढीपत्त्याची चटणी करून दाखवा, म्हणून आज मी जवसची चटणी करते. चला, हे थंड झालेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, आता याला आहे ना ग्राइंड करून घेते बारीक आणि व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. छान आहे, आजचा पण व्हिडिओ मस्त होणार आहे. पार्ट डायरेक्ट वेगळे करून आणले का तू?
वेगळेच आहे ना,
मग ते परत कसे जॉईन करायचे?
ठेवून द्या इथे. अरे भाऊ, वर नाही घालायचं.
हळूहळू बर का.
हळका लावा आधी.
अरे एकानेच उचलायला पाहिजे.
अरे ते साठ टाकली तर कुठं जाते घालते परत तू म्हणशील आणले तोडून, म्हणजे कुठं डोक्याला ताण.
<laughs> हा घ्या ना एक जार आपल्याला. आज आपली तुळशी वृंदावन घरी आलंय.
रिकामा जार नाही आम्हाला सर.
आणि हे जॉईन करायला ते चिटकवायचं नाही का? नाही, फक्त ठेवून द्यायचंय का?
नाही रे, फक्त राहत असं.
हा हा हा, आलं लक्षात, आलं लक्षात. ठीक आहे, ठीक आहे, छान आहे.
कितीच झाला?
रिकामा जार पायरीवर नाही का?
ए काल दिला ना मी.
दिला दिला पप्पांनी काल.
ओके ओके, जाऊ का भाऊ?
हा हा,
मला घरी आला का तेवढा प्राईमचं मला क्लिअर करून दे ना. काल आणि मग तुम्ही अपडेट का बरं होतो सारखा सारखा?
किती भाडं गाडीचं तुझ्या?
हा, गाडीचं भाडं
नाही नाही,
<laughs>
500 रुपये भाडं आहे. जाऊ दे, 500 नको तू बाई, 400 रुपये तुझं पण भाडं.
5000 देते, जाऊ दे चाल.
400 घे, किती घ्यायचे?
किती घे आधी याचे किती झाले?
याचे 1800 आणि
1800.
1800 दिले का?
1500 रुपये भाडं.
हा, परवडणार नाही तुझा.
म्हणजे पोस्टाने पाठव बरं का भाडं.
पोस्टाने पोस्टाने.
1800 रुपयाला तुळशी वृंदावन आम्हाला भेटलंय.
ए, चाल घेतलं का राहुल?
सांगताना त्यांनी 3000 सांगितले, पण सागर भाऊची ओळख होती ना, त्यामुळे त्यांनी ना कमी जास्त केले 1800 रुपये. आता ही इथं ठेवा ना भिंतीला, नंतर आपण ती स्वच्छ धुवून पूजा वगैरे करून मग सर्व सर्व काही करणार आहे मी तिचं.
ठीक आहे.
हो, पडणार नाही.
ते काही पडणार नाही.
हां, सध्या आता तिथंच राहू दे राहून, नंतर पूजा करायची मग.
ठीक आहे, ठीक आहे. हो, पूजा करा.
जवसची चटणी इथे मस्त बरणीमध्ये भरून ठेवली आहे मी. खूप मस्त स्मेल येते चटणीची, नक्की करून बघा तुम्ही. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी ह्या बाजरीच्या भाकरी, रात्री भाकरी केली ना, तर भाकरी शिळी आहे तर ती ना चुरून घेते आणि भुगा करायचा आहे मला बाजरीच्या भाकरीचा. एका ताईंनी मला कमेंट पण केली होती की बाजरीच्या भाकरीचा चुरमा भुगा दाखवा कसा करतात, आणि मला आणि मिस्टरांना आम्हाला दोघांना तर फार आवडतो, मला तर खूप आवडतो. त्यामुळे मी ना आता मस्त याचा चुरमा करणार आहे. आमच्याकडे भुगा म्हणतात, बऱ्याच ठिकाणी चुरमा म्हणतात, पण आम्ही भुगाच म्हणतो पहिल्यापासून. असा भुगा करायचा आहे भाकरीचा आणि मग मिक्सरला ती ना मस्त बारीक करून घ्यायची. दोनदा करून बारीक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ना बारीक करून घेतल्यानंतर आहे ना भाकरी जर थोडीशी कडक असेल तर पाणी मारून घ्यायचं. ताजी भाकरी असली तर नाही पाणी मारलं तरी पण चालतं, पण ही भाकरी शिळी ना म्हणून त्याच्यावरती थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. म्हणजे भुगा खाताना आहे ना तो छान मस्त मौसूद लागतो. इथं मी आता कांदा कापून घेतला आहे, थोडासा जाडच कापला आहे कारण भुग्यामध्ये कांदा जाड छान लागतो. आणि हिरवी मिरची लसूण टाकायचा आहे. 10-15 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसूण पण घेतलेला आहे 15-20 पाकळ्या. आता हे थोडंसं बारीक फिरवून घेते मी. यामध्ये घालायचे शेंगदाणे भाजलेले थोडेसे. हे जाडसरच वाटायचं. तेल थोडंसं हलकं फुलकं गरम असताना यामध्ये जिरं टाकायचं. कढीपत्त्याची 5-6 पानं टाकते आणि यामध्ये कांदा टाकते. आता कांदा आहे ना हलकासा गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा तेलात, खूप जास्त नाही भाजायचा आहे कांदा. भुग्यामध्ये ना असा थोडा कचरट कांदा छान लागतो.
मस्त असा सॉफ्ट झालेला आहे भाकरीचा भुगा. आता यामध्ये ना वाटण टाकायचं आहे. व्यवस्थित सर्व काही मिक्स करून घेते. यामध्ये ना चवीनुसार मीठ पण टाकायचं. कांदा गुलाबी झाल्यानंतर आता हे यामध्ये टाकून द्यायचं. आणि आता आहे ना एक 5-7 मिनटं छान परतवून घ्यायचा आहे भुगा तेलामध्ये. यामध्ये हळद नाही टाकत मी, तुम्हाला वाटली तर तुम्ही हळद टाकू शकता, मला नाही आवडत, असाच आवडतो मला रंग भाकरीच्या भुग्याचा. मस्त परतवून घ्यायचा तेलामध्ये. यामध्ये ना कोथिंबीर टाकायची बारीक कापून. मस्त लागतो हा भाकरीचा भुगा, नक्की करून बघा तुम्ही. आणि चपातीचा पण खूप छान होतो चुरमा. एक वेळेस मी तुम्हाला चपातीचा पण सेम हीच प्रोसेस आहे, असाच करायचा. हे बघा मस्त झाला आहे बाजरीच्या भाकरीचा भुगा, गरम गरम भुगा. जेवणाचं ताट पण तयार केलं आहे मी आता. आणि सकाळी मेथीची भाजी केली होती, लसणाची चटणी आणि भुगा मिस्टरांना देते.
आता बाहेरचा ओटा सर्व काही स्वच्छ धुवून घेते. बाहेरच ओट्यावरती तुळशी वृंदावन ठेवायचे तर ती जागा पण स्वच्छ असली पाहिजे ना. आणि तुळशी वृंदावन पण पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आई काल मला बोलली होती की उद्या आहे गुरुवार, तर तू गुरुवारच्याच दिवशी तुळशी वृंदावन घरी आण आणि त्यामध्ये तुळशी लाव. म्हणून मग सागर भाऊने आज सकाळी मला आणून दिले तुळशी वृंदावन. आता दोन्ही पण पार्ट आहे ना तुळशीचे मी स्वच्छ धुवून घेतले. वरची जी कुंडी आहे ना ती सेपरेट आहे, म्हणजे अशी निघते पण आणि ठेवता पण येते त्यामध्ये अशा प्रकारे. पण आता यामध्ये ना माती टाकून तुळशी लावायची. तर माझी ही जुनी कुंडी यामध्येच मी तुळशी लावलेली होती. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स यायच्या की तुळशी वृंदावन घेऊन टाका, म्हणून मग म्हटलं चला एकादशीलाच आणायची होती, पण मग आता लेट झालं, गुरुवार पण शुभ आहे. आता यामध्ये ना सर्व काही माती, तर माती थोडी चिकट आहे आणि ओली आहे ना, तर ती काढून घेतली हळूच आणि कुंडीमध्ये आता तुळशी लावते. तुळशीची मुळं पण बरीच वाढलेली होती आणि यामध्ये आता तीच माती टाकणार आहे, कारण दुसरी काही माती नाही आहे आणि दुसरं तुळशीचं रोप पण नव्हतं, हेच होतं. तर मग म्हटलं चला आता हेच लावून देऊ. आणि ही पण तुळशी माझी छान आहे, अजून हिरवीगार आहे मस्त. तुळशी अशी हिरवीगार आणि टवटवीत असली ना तर आपल्या घरामध्ये पण पॉझिटिव्हिटी टिकून राहते असं म्हणतात. मस्त आता ह्या कुंडीमध्ये माती आणि तुळशी वृंदावनमध्ये तुळशी लावली मी.
आणि त्यापूर्वी आता दिवा लावून घेतला आहे. इथं दिवा ठेवण्यासाठी पण छान मस्त जागा केलेली आहे. तर पाऊस, हवा, वारा आल्यानंतर पण दिवा विझत नाही. आणि तुळशी ठेवण्याची जागा म्हणजे पूर्व, उत्तर, ईशान्य दिशा. आपण ज्यावेळेस घरात जातो ना, घरात जाताना आपल्या डाव्या हाताला तुळशी वृंदावन असलं पाहिजे असं म्हणतात. तर ही जागा शुभ असते तुळशी वृंदावन ठेवण्यासाठी. आधी माझी पण चुकीची होती. आता इथे तुळशी वृंदावनवरती सेंटरला स्वस्तिक काढते. मी अशा प्रकारे स्वस्तिक काढते. बऱ्याच ताई मला बोलल्या की हे चुकीचं आहे, पण फुली मारून स्वस्तिक काढायचं नाही हे मला माहिती आहे, म्हणून मग मी अशा प्रकारे काढते. पण हे पण जर बरोबर नसलं तर कशा प्रकारे काढायचं नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आपण ज्या ठिकाणी पूजा मांडतो किंवा पूजा करतो त्या ठिकाणी शुभचिन्ह असलीच पाहिजे. त्यामुळे ओम, स्वस्तिक किंवा मग माता लक्ष्मीची पावलं असं काढायचं. आता या ठिकाणी मी ओम काढलाय आणि कुंकू हळद मिक्स करूनच ही चिन्ह मी यावरती काढलेली आहे तुळशी वृंदावनवरती. आणि आता तुळशी मातेची पण पूजा करून घेते. तर
संध्याकाळचे 5 वाजले. राहुल आणि मी आम्ही दोघे पण चाललो आहे इथे रिलायन्स मॉलला चाललो आहे, जवळच आहे आमच्या घराच्या. तर 2-4 वस्तू आणायच्या आहे तिथून, म्हणून निघालो आहे. आणि माझं तुळशी वृंदावन छान दिसतंय मस्त. चला गाडी घे ना.
चला चला, येतो ना बाई.
आज आपले 300K complete झाले. 1 किंवा 1.5 महिना झाला असेल तेव्हा आपण 100Kचं सेलिब्रेशन केलं होतं आणि त्यानंतर इतक्या पटकन आपले 300K झाले. चॅनेलची ग्रोथ पण छान होते आणि खरंच हे सर्व काही तुमच्यामुळं, तुमच्या सपोर्टमुळं. आणि खूप साऱ्या ताईंनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या आहे कालपासून. आणि म्हटलं चला 300Kचं छोटंसं सेलिब्रेशन करायचं होतं, त्यासाठी काही वस्तू लागत होत्या, म्हणजे केक वगैरे बनवायचा होता. तर मॉलमध्ये बिस्किट वगैरे, चॉकलेट सिरप घ्यायला आली मी इथे. मग हे बिस्किट घेतलं बोर्बनचं, तर म्हटलं याचाच मस्त केक बनवू. रील येईल तुम्हाला शॉर्टवरती, तेव्हा तुम्ही बघा मी कसा केक बनवला. आणि हे बिस्किट माझं खूप फेवरेट आहे, मी आल्यानंतर हे घेत असते.
खूप मस्त लागतं. आणि त्यानंतर राहुलला काही नाईट पॅन्ट वगैरे बघायच्या होत्या, तर तो इथं बघतोय, तर त्याला काही पसंत पडेना. शॉर्ट आणि लॉंग घ्यायच्या होत्या त्याला, पण त्याला इथे ना खूप महाग वाटल्या, कारण मॉलच्या वस्तू थोड्या महागड्याच असतात ना.
राहुलने फक्त कपडे बघितले, घेतलं काहीच नाही, त्याला आवडलं नाही काही इथे. नाईट पॅन्ट, शर्ट पॅन्ट घ्यायच्या होत्या त्याला, पण प्राईस खूप आहे तो बोलतोय.
लई प्राईज आहे मम्मी.
चल मग खाली.
आणि हे बघा, फक्त खाण्यापिण्याच्याच वस्तू आम्ही आज इथे खरेदी केल्या. मुरमुरे संपलेले होते, चिवडा संपलेला होता ना, त्यामुळे मग मुरमुरे घेतले इथे. आणि चीज लागत होतं मला तर ते घेतलं, बाकी काही जास्त खरेदी नाही केलं.
चला तर आता आमची शॉपिंग झाली आहे, जास्त काही खरेदी नाही केला आम्ही, थोड्याशाच वस्तू घ्यायच्या होत्या त्या घेतल्या आणि निघालोय आता घरी.
एक नंबर आहे.
छान आहे ना, माझं आवडतं बिस्किट आहे.
मला ते डार्क फॅन्टसी नाही का ते आवडतं.
बिल का नाही आज बी काढ. हा?
पुढून काळे मागून व्हाईट आहे. <laughs>
आज मिस्टरांच्या केसांना मेहंदी लावते. काल परवाच एका ताईंनी मला कमेंट केली होती की तुम्ही भाऊंच्या केसांना मेहंदी का लावत नाही. खरं तर काही ना काही काम निघतं ना, त्यामुळे वेळच भेटत नव्हता, पण आज वेळ काढून मेहंदी लावते. आणि ही मेहंदी निशाची ब्लॅक कलरची आहे, तर यामध्ये काहीच टाकलेलं नाही, फक्त पाणी टाकून भिजवली आहे. लगेच भिजवली आणि लगेच लावते. फक्त 1 तास ठेवायची, 1 तासानंतर मग केस धुवून काढायचे आणि खूप छान मस्त कलर होतात केस काळे काळे. तर मिस्टरांना 2-3 महिन्यातून एकदा केसांना मेहंदी लावावी लागते, म्हणजे कटिंग केल्यानंतरच मी मेहंदी लावते त्यांच्या केसांना.
किती
तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल आणलंय आम्ही. केक आणलाय तुझा आवडतं.
सेलिब्रेशन करू आता आपण मस्त.
केक नव्हता सांगितला मी तिला,
अगं आवडेल मम्मी तुला केक, तुला
तरी पण मी केकच आणलाय, तुला खूप आवडेल मम्मी,
पण मी बोलले होते
100% आवडेल,
तुझं फेवरेट आहे.
केक नव्हता.
100% आवडेल केक मम्मी. लिहून घे किती पण पावती.
हा चल खोल, चल तुझ्या हातात.
आधी फ्रेश होऊन ये.
हो आली.
मस्त मसाले भात झालेला आहे आज, फक्त मसाले भात आणि त्याच्यासोबत मस्त बनवलाय केक. राहुल दादा सिनेमॅटिक व्हिडिओ काढतोय केकचे, चॉकलेट केक नाही बिस्किट केक.
मम्मी मी रेडी झाले.
तू आवरला राहुल? तू थोडस फ्रेश होऊन ये.
नाही मी असं
मस्त केक बनवला ना तू.
आज आहे ना तुम्हाला माहितीच आहे आपले 300.
असं जाणार आहे.
3 लाख सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले आणि असेच आज आपले सबस्क्राईब वाढत जाओ. आणि मस्त सेलिब्रेशनसाठी मम्मीने घरी छोटासा चॉकलेट केक बनवला आहे. या सगळे तुम्ही जण आमच्या घरी खायला आणि व्हिडिओ मार्फत एन्जॉय घ्या.
आणि खूप साऱ्या ताईंनी आज मला भरभरून शुभेच्छा दिल्या 300 के झाल्याबद्दल, तर तुम्हा सर्वांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद करते. आता केक कट करायचा आहे पुढे, चला.
मी काय म्हणते अण्णा, आधी आपण हे ओपन करू. हे गरम आहे, हे थंड होऊन जाऊ.
हे फ्रीज मध्ये ठेवू का मम्मी केक?
नाही, फ्रीजच्या बाहेरच ठेव, राहू दे, थंड होईल तो.
ठीक आहे.
आधी आपण जेवण करू, मग आपण केक सेलिब्रेट.
पण तू काय आणलंय ते गरम गरम काय आणलंय?
ते तू बघ, तिथे ठेवते मी, तुझ्यासाठी आणलंय ते स्पेशल.
तुझ्यासाठी स्पेशल आहे.
कर ना मग ओपन. काय मला बघू दे.
तुझ्या हाताने कर.
पिझ्झा मला खूप आवडतो पिझ्झा. आज आम्ही मॉलमध्ये गेलो होतो, मग त्याचे कधीच बघायला.
ए उलट पालट नको करू,
बरोबर येणार आहे का?
हलू नको.
मला त्याला गरम आहे वाटतं ना.
थांब.
काढ.
खाली बसता का? चला पटापटा ओपन करा.
आज आपली पिझ्झा पार्टी आहे का? पिझ्झा पार्टी आहे आज आमची. पूजा पिझ्झा घेऊन आली.
कोण कोण लवकर खोले तर बघू आपण.
पूजाला माहिती आहे मम्मीला आवडतो. मीच खोलणार आहे आधी.
पाहू ना.
हे काय कधीचा खोलतोय <laughs> राहुल. <laughs>
तुझा मम्मी आज 300.
वेगवेगळे वाटतं पिझ्झा.
मग काय तुझ्यासाठी मम्मी फक्त बघा.
एवढ्या पुढ्या मस्त आहे.
चिली फ्लेक्स तिखट आवडतं ना तुम्हाला? मस्त लागतं ना?
पनीर पिझ्झा मला आवडतो, म्हणजे मी पहिल्यांदाच खाते पनीर पिझ्झा.
मी पण पहिल्यांदाच खाणार आहे.
घेऊ का?
घे ना.
कसं आहे, आवडलं का?
कॉर्न पिझ्झा जास्त आवडतो ना.
मी पण पहिल्यांदाच पनीर पिझ्झा खाणार आहे.
डायटिंग कुठं गेली <laughs> पूजाला.
कोणाला विचारते तू?
पनीर मम्मी त्यात.
मला आहे ना चॉकलेट केक खूप आवडतो, त्यामुळे मी माझ्या हाताने आज बिस्किटचा चॉकलेट केक केला होता आणि त्यावरती खूप सारं चॉकलेट पण टाकलं आहे. आणि जी क्रीम निघते ना बिस्किटच्या आतमधली, त्याचं मी 300 केचं नाव काढलं आहे आणि खूप मस्त झाला होता केक पण. कॅन्डल घरातच होती, जुनी होती ना ती, एवढी व्यवस्थित चालली नाही, पण राहुलने लावली. आणि छोटंसं 300 केचं सेलिब्रेशन आम्ही घरातल्या घरात केलं. आणि आजचा व्हिडिओही तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर आपण भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.